शारीरिक स्वास्थ्य पर्यावरण संरक्षणासाठी सायकल चालवणे अतिशय उपयुक्त आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फिट इंडियाचा नारा दिला असून त्यांनी दिलेल्या पंचसूत्रीवर पुणेकरांनी आपले आरोग्य चांगले राखावे असे प्रतिपादन माजी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी केले मेधाताईच्या पुढाकारातून मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त पुणेकरांनी दिलेली ही अनोखी भेट असल्याचेही ठाकूर म्हणाले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त पुण्यात राज्यसभा खासदार डॉ मेधा कुलकर्णी यांच्या पुढाकाराने आयोजित पुणे ऑन पेडल्स सायकल रॅली व पुणे वाकेथॉनमध्ये हजारो पुणेकर सहभागी झाले सायकल रॅलीचा सा मार्ग मधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते झाशीची राणी लक्ष्मीबाई पुतळा बालगंधर्व चौक तर वाकेथॉनचा मार्ग एस एन डी टी महाविद्यालयापर्यंत होता पुणेकरांनी सायकल चालवाचा नारा देत शारीरिक स्वास्थ्य व पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला आपण शुभेच्छा देण्याच्या माहिती आहे की सतरा त्यांचा हा त्यांचा वाट्य सगळ्यांच्या खूप मोठ्या प्रमाणात शुभेच्छा दिल्या आज आपण बघतोय की देशा देशाचं नाव जगभरामध्ये कोणी उंचावलं असेल तसे माननीय नरेंद्र मोदी यांनी उंचवले आपण ऑपरेशन सिंधू बघितलं ऑपरेशन महादेव बघितलं होत्या ना 10 पद आणि याचं कारण सैन्य आहे आणि त्याबरोबर नेतृत्व करणारा माननीय मोदीजींचं सरकार आहे आणि त्यामुळे कोणी आपल्या देशाकडे पाकडे देशा पाकडे देशा देशा डोळे करून बघू शकत कर? नाही अकरा वर्षापूर्वी आपण पाहिलं असेल तर 11 वे आपला देश होता तो पाचव्या सद्या आणि पाचव्या सद्यावर असताना चौथ्या स्थानावर आलेला आहे आणि आता फक्त त्याला तिसऱ्या स्थानावर द्यायचं आहे त्यामुळे मोदीजी मी असं आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे की स्वदेशी हे जन आंदोलनासारखं राहा आपण ज्या ज्या गोष्टी खरेदी करू त्या माझ्या देशातल्याच उद्योजकांनी बनवलेल्या माझ्या देशाची उत्पादन मी वापरेन आणि तर आपला देश अधिक पुढे जाईल हा संदेश त्यांनी आपल्यासाठी दिलेला आहे माजी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या हस्ते रॅलीला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात झाली प्रसंगी पुणे महापालिका आयुक्त नवलकिशोर राम क्रिकेटपटू केदार जाधव महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे यांची प्रमुख उपस्थिती यावेळी होती विश्राम कुलकर्णी जयंत भावे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते ठाकूर व मिसाळ यांच्या हस्ते पंचाहत्तर गरजू मुलामुलींना सायकल भेट देण्यात आली अनुराग ठाकूर म्हणाले पुण्यातील पर्यावरण मित्रांनी देशाच्या प्राईम मिनिस्टरांना दिलेली ही मानवंदना आहे वेदाता इतर लोक प्रतिनिधि पूर्वक उपक्रम फिट इंडिया खेलो इंडिया उपक्रम सुबह आज के शानदार कार्यक्रम के लिए बहुत बहुत, बहुत अभिनंदन और बधाई देता हूँ पुने एक वो सोच है जिसने वासियों को साइकिल चलाने पर प्रेरित किया है पर्यावरण मित्र बनाया है और पर्यावरण मित्र मतलब कि पीएम आज हजारों पीएम देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को उनके जन्म दिवस पर शुभेच्छाएं दे रहे हैं पचहत्तर साइकिल्स आज दी जा रही है और इसके साथ साथ नरेंद्र मोदी जी का पचहत्तरवा जन्मदिन मनाने के लिए तीन हजार से ज्यादा साइकिलिस्ट हजारों लोग वॉकथॉन के लिए पुणे ऑन पैडल्स के इस अभियान पे जुड़े हैं पुणे वॉकथॉन 2025 एक बहुत सफल आयोजन है मैं इस सोच को सलाम करता हूं जो डॉक्टर मेधा कुलकर्णी जी ने आगे बढ़ाया है और हमारी आमदार और मान्य मंत्री माधवी जी भी आज हमारे बीच में आई मैं उनका भी अभिनंदन करता हूं और समस्त पुणे वासियों का इस सोच में जुड़ने के लिए पर्यावरण को बचाने के लिए प्रधानमंत्री को शुभेच्छाएं देने के लिए और पुणेन पैडल्स अभियान को और बल देने के लिए बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं पुणे ऑन पैडल कहाँ तक तो जाना चाहिए आपको लगता है क्योंकि पुणे से या अगर हर शहर इस दिशा में आगे बढ़ेगा हर चुनाव हुआ प्रतिनिधि मेधादायी की तरह अपना कार्यक्रम लागू करेगा तो पर्यावरण मित्र भी बनेंगे पोल्यूशन भी कम होगा और फिटनेस को भी बल मिलेगा ये एक साथ साथ तीन संदेश देने का काम करता है इसलिए मैं कहता हूँ